नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोरमध्ये व्हॉट्सअॅप स्टेटसवरून दोन गटात फ्रीस्टाईल हाणामारी, परस्परांवर गुन्हे दाखल. लोणी काळभोर, तालुका हवेली येथे मोबाईलवरील व्हॉट्सअॅप स्टेटसवरून वाद वाढत गेला आणि अखेर त्यातून फ्रीस्टाईल मारहाणीची घटना घडली आहे. या प्रकरणी दोन्ही बाजूंनी परस्परांवर तक्रारी दाखल केल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. सदर घटना ही शुक्रवार दिनांक पाच सप्टेंबर रोजी रात्री साडे अकरा वाजता सिद्धराममळा येथील म्हस्कोबा मंदिरासमोर घडली आहे. फिर्यादी आकाश बागडे, वय वीस वर्षे, याच्या तक्रारीनुसार शंकर धायगुडे, नागेश वाघमारे व अक्षय मस्तूद या तिघांनी त्याला आणि मित्र योगेश कांबळे याला बेदम मारहाण केली. आकाशच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून भांडण सोडवण्यासाठी आलेल्या त्याच्या आई कल्पना बागडे यांनाही मारहाण झाली. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आरोपी म्हणून नाव आलेला अक्षय मस्तूद याने देखील उलट फिर्याद दाखल केली आहे. त्याच्या म्हणण्यानुसार शेजारील योगेश कांबळे माझ्या घरच्यांकडे वारंवार हातवारे करून त्रास देत होता. याबाबत समजावण्यासाठी तो व शंकर धायगुडे योगेशकडे गेले असता योगेशसह आकाश, प्रकाश, महेश, हरीश कांबळे आणि अनिकेत पारवे यांनी त्यांच्यावर हल्ला केला. त्यावेळी आकाश व प्रकाश बागडे यांनी लाकडी दांडक्याने अक्षयला मारहाण केली, तसेच योगेशने शंकरच्या गाडीचे नुकसान केल्याचा आरोप त्याने केला आहे. पोलिसांनी दोन्ही बाजूंच्या तक्रारी नोंदवून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश बोराटे हे करत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.